Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळी सहा वाजतेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंतचा सगळा कालावधी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी मी इथे उठलेली आहे आणि युवेनचे बाबा आणि युवेन झोपलेला आहे. तर सगळ्या आधी मी ब्रश वगैरे करून रेडी झालेली आहे, फ्रेश झालेली आहे. सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. हे आणि मी दोघंजणं पाणी पित असतो आम्ही उपाशापोटी. तर पाण्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर मेथीदाणा टाकलेला आहे आणि ओवा टाकून पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर मागे बघा युवेनचे बाबा उठलेले आहे आणि सगळ्यात आधी ते धरती मातेचं दर्शन घेत असतात, म्हणजे खाली उतरायच्या आधी जमिनीला पाया पडत असतात. तर तुम्ही सुद्धा असं कोणी करत असते का, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पाणी गरम करता करता सोबतच कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे मी. त्यांना पाणी दिलं होतं, त्यानंतर मी पाणी घेत आहे. तर पाणी नेहमी बसून पिलं पाहिजे, पण मी उभ्याने पित आहे घाई गडबडीचं. तर पाणी खूप गरम होतं त्यामुळे बाजूला ठेवलेलं आहे आणि सोबतच मी मिल्कशेक बनवायला घेतलेला आहे. तर मिल्क तर मी ड्रायफ्रूट्स रात्रीच भिजत घालत असते आणि ते सकाळी मिक्सरला फिरवून घेते. तर सगळे ड्रायफ्रूट्स मी आता मिक्सरला फिरवून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन केळं टाक टाकून थोडं दूध टाकून अजून एकदा मिक्सरला फिरवते आणि त्याच्यामध्ये दूध मिक्स करून घेते भरपूर आणि त्या थोडं एक चम्मच सत्तूचं पीठसुद्धा टाकते. तर सत्तूचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. तर असा बदाम शेक मी त्यांना सकाळी बनवून देत असते. तर यानंतर मी आता पोळ्या बनवत आहे. तर नाश्त्यामध्ये मी तिखट मीठ लावून असं तूप लावून पराठेच बनवत आहे. म्हणजे तेलाच्या जशा चौकड्या पोळ्या करतो तर ते तेला तेल न लावता त्याच्याऐवजी मी तुपाचा वापर करत आहे आणि त्याच्यामध्ये तिखट मीठ असं शिडकवून अशी मी पोळी बनवून घेत असते पराठ्यासारखं आणि त्यांना ते लोणच्यासोबत वगैरे खायला खूप आवडतात. तर मी नाश्तासुद्धा नेहमी हेवी देते, पराठे वगैरे असंच काही काही वेगवेगळं बनवत राहते, वेगवेगळे पराठे. तर कारण त्यांना यायला वेळ होतो, तीन वाजतात कधी कधी, त्याच्यामुळे थोडं हेवी. आणि इकडे नाश्ता त्यांना बनवून त्यांना दिलेला आहे. त्यानंतर इकडे चहा ठेवला आणि उठल्याबरोबर मला चहा पाहिजे. तर मी पहिले डायरेक्ट कधीच नाश्ता करत नाही, पहिले चहा बिस्किट खाते, त्यानंतरच बाकीचे कामं. तर ते गेलेले आहे ड्युटीला आणि इकडे युवीसुद्धा उठलेला आहे. तर युवी उठल्यावर त्याला पण फ्रेश करून दिलं होतं मी, त्यानंतर त्याला दूध वगैरे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर मी बेडरूम स्वच्छ करून घेत आहे. तर मी हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला थोडं स्पीडमध्ये दाखवत आहे, कारण कसं आहे डे डेली रुटीन ऑलमोस्ट सगळ्यांचं सेमच असतं, काही वेगळं नसतं, कमी जास्त थोडं चेंजेस असतात, पण तुम्ही बोर नाही व्हायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला थोडं फास्टमध्ये दाखवत आहे. तर माझं सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे ते गेल्यानंतर आणि आता बेडरूम स्वच्छ करून घेत आहे. तर बेडशीट वगैरे साफ करून राहिलेली आहे मी.
बेडवरची. आणि आता युवेन इकडे बाजूला खेळून राहिलेला आहे. तर त्याचं थोडं पोट भरलं की तो थोडा वेळ खेळतो, सकाळी सकाळी जास्त त्रास देत नाही.
हे बघा, इथे बेड आवरून घेतलेला आहे आणि युवेनी खेळणी काढलेले आहे खेळायसाठी आणि यू इकडे आता खेळत आहे. चला, मी पटापट बाकीची पण कामं करून घेते आता.
तर इथे मी आता घरं झाडून घेत आहे. तर सकाळीसुद्धा एकदा मी घरं झाडले होते, कारण ते जाताना ड्युटीला जाताना पूजा वगैरे करत असते थोडी, तर त्याच्यामुळे सकाळी उठल्याबरोबर मी पहिले घराला झाडू मारत असते, त्यानंतर बाकीचे कामं करते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नव्हतं शेअर केलं मी. त्यानंतर घरं वगैरे झाडून घेतल्यानंतर माझं बेसिंग वगैरे घासणं हे रोजचंच काम असतं. ते शेविंग वगैरे करत असतात तिथे, त्याच्यामुळे मी एकदा तरी बेसिंगला हात मारून घेत असते आंघोळीच्या आधी. तर आंघोळीच्या आधी माझे हे दोन तीन कामं ठरलेलेच आहे. रोज मी बेसिंग स्वच्छ करत असते, त्याच्यानंतर त्याचा आरसा वगैरे पण रोज धुवत असते मी. त्यानंतर बाथरूम वगैरे व्यवस्थित धुणं, त्यानंतर बकेटां वगैरे धुणं, त्यानंतर लॅट्रिनलासुद्धा एकदा हात मारत असते मी. आंघोळीच्या आधी हे काम करत असते मी. तुम्हीसुद्धा करत असता का कमेंट्समध्ये सांगा. असं केल्याने घर अजून स्वच्छ राहतं. तर मला सवय आहे या गोष्टीची. त्यानंतर हे झाल्यानंतर मी पोछा मारून घेतलेला आहे, पूर्ण घरामध्ये पोछा मारून घेतला सगळं झाल्यानंतर.
तर इथे मी युवेंच्या हातात पराठा बनवून दिलेला आहे, तूप लावून तिखट मीठ लावून त्याला एक पराठा दिला नाश्त्याला. आणि सकाळी त्याने बनाने आणि दूध खाल्लं होतं, पिला होता. तर आता मी म्हटलं की मला कपडे धुवायचे आणि आंघोळ वगैरे करायची आहे, तोपर्यंत त्याला मोबाईल देऊन द्यावं, म्हणजे हा बाथरूममध्ये येणार नाही. तर बाथरूममध्ये तो मध्ये मध्ये त्रास देतो आणि पाण्यात वगैरे ओलं झालं की आताच तब्येत ठीक झाली आहे त्याची, परत बिमार पडेल, म्हणून त्याला मी मोबाईल दिलेला आहे थोडा वेळ बघण्यास. आंघोळ वगैरे करून घेते, कपडे वगैरे धुवून घेते आणि भेटूया थोड्या वेळात.
तर हे बघा, इकडे माझी आंघोळ झालेली आहे, सोबतच मी कपडे धुतलेले आहे. तर आंघोळीच्या आधी मी बाथरूममध्येच सगळे कपडे धुवून घेत असते तिथेच आणि नंतर आंघोळ करून घेते. तर रोज बघा किती कपडे निघतात, नाही म्हणता म्हणता सगळ्या दोऱ्या भरून जातातच रोज. तर इकडे माझे कपडे धुवून झालेले आहे, आता स्वयंपाक करायचा आहे मला. तर हे बघा, इकडे माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. मी गवाराची शेंगाची भाजी केलेली होती, त्यानंतर पोळ्या केलेल्या आहे आणि वरण भाताचा कुकरसुद्धा इकडे माझा झालेला आहे आणि ओटासुद्धा स्वच्छ करून घेतला. त्यावेळेस मी व्हिडिओ नाही बनवला. स्वयंपाक करतानासुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला तर तुम्ही बोर व्हाल म्हणून मी व्हिडिओ नाही बनवला. तर आता मी इथे भांडेसुद्धा घासून घेत आहे आणि युएनमध्ये मध्ये येत आहे, कारण आता त्याचा स्टॅमिना संपलेला आहे, त्याला झोप येऊन राहिलेली आहे. तर लगेचच मी भांडे घासून घेतले आणि युएनला जेवायला दिलेलं आहे. तर युवीला मी आता जेवू घालून त्यानंतर त्याला झोपून देणार आहे. तर मी सुद्धा सोबतच जेवण करून घेतलं युएनसोबत, कारण युएनच्या बाबाला यायला लेट होणार आहे. तर जेवू घालून तो झोपला आता युवी. आणि हे संध्याकाळचं आहे, युएनच्या बाबासाठी चहा बनवला मी आणि संध्याकाळचं झाडझूड करून घेतलं होतं घर आणि त्याचे बाबा ड्युटीला गेले. त्यानंतर युएनला सुद्धा हातपाय वगैरे धुवून दिलं. संध्याकाळचं दिवाबत्ती करणं, त्यानंतर हातपाय धुवून देणं, युएनचे स्वतः रेडी होणं. तर बघा दोघांनी पण इथे कपडेसुद्धा चेंज केलेले आहे आम्ही. आणि युएनला मी शूज घालून देत आहे बाहेर जाण्यासाठी, तर आता त्याला घेऊन जायचं.
युवेन आणि मी आता दोघंजण आम्ही चाललो आहे बाहेर. युवेनला थोडंसं खेळायसाठी म्हणून पार्कला वगैरे घेऊन जात असते. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, त्यासाठी बाहेर जावं लागते. आणि युवी पा, युवी से हाय हाय. चला.
तर हे बघा, इथे आलेला आहो आम्ही. तर आम्ही इथे कॉम्प्लेक्सला आलेला आहो. याआधी आम्ही दो दोन तीन राऊंड मारले होते ग्राउंडमध्येच. तर सोबत माझ्यासोबत दीदी पण आलेल्या आहे शेजारच्या, त्यांचे पण दोन मुलं घेऊन आलेल्या होत्या. तर आम्ही कॉम्प्लेक्स याच्यासाठी आलो होतो की पाणीपुरी खायची इच्छा झाली होती म्हणून पाणीपुरी खायला आलेलो होतो. त्यांची मुलगी बघा इथे आहे आणि युवेन मस्त खेळून राहिला त्यांच्या फ्रेंडसोबत. आणि इथे सुद्धा छान दोन पार्क आहे, तर यांचं पण खेळणं होईल आणि पाणीपुरी पण खाणं होईल म्हणून इथे आलेलो आहो आम्ही. आणि युवी आता छान खेळून राहिलेला आहे त्याच्या फ्रेंडसोबत. आणि यानंतर आता आम्ही जाणार घरी.
आत्ता युवेनचे बाबा आलेले आहे आणि मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये केलेला आहे रात्रीसाठी खिचडी, कारण यांना खिचडी खूप आवडते. आणि आता आम्ही करत आहे दोघंजण जेवण. युवेनचं जेवण झालेलं आहे, युवेन इकडे खेळत आहे.
तर जेवण झाल्यानंतर युवेनला इकडे मी दूध दिलेलं आहे. झोपायच्या आधी त्याला दूध देत असते प्यायला. आणि इकडे आता आमची झोपाची तयारी चालू आहे. युवेनच्या चालू आहे इथे मस्त झोपायच्या आधी लाईट चालू बंद चालू बंद. तर बघा, अशी असते माझी दिनचर्या, असं असते माझा दिवसभराचं रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.